एक तरफ बंदूकें एक तरफ थी गोलियां, मरने वाले बोल रहे थे इनकलाब की।
वा वा वा.
यहाँ लगा दी बहनों ने भी बाजी अपनी जान की.
इस धरती से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम. आओ बच्चों तुम्हें दिखाए
झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम,
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे
जाऊ द्या.
वंदे मातरम.
जरा पॉज करा, कंटिन्यू करा, पॉज करा. लता, इकडे बाया. उद्या 26 जानेवारी आहे, भारतीय प्रजासत्ताक दिन 75वा आणि या निमित्तानं महाराष्ट्र शासनाने आपल्याला एक परिपत्रक काढलेलं आहे. त्या प्लीज त्या परिपत्रकामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की सगळ्या मुलांच्या विविध स्पर्धा नियोजन करायचं. त्याप्रमाणे हस्तकला स्पर्धा झाली, चित्रकला स्पर्धा झाली. आता छोटी मुलं असल्यामुळं काय भाषण करतील का नाही माहीत नाही, पण चौथीची मुलं असतील तर बघू आपण काहीतरी. पण आता ही लक्ष्मीताई आहे, ही लता आहे. आमच्याकडं पहिली ते चौथीसाठी दोनच शिक्षक आहे, मी एक आणि आमचा राम सर. पण बालवाडीतल्या शिक्षिकेची मला खूप चांगली मदत मिळते. तर या दोन्ही टीचरसाठी सर्वांनी टाळ्या. मी आणि त्याचबरोबर आमच्या सोनालीताई आणि चौथ्या टीचर कोणत्या, त्यांचं नाही माहिती नाव, देविका. पण तिचा सहभाग असतो का? चला, देविका, सोनाली, लक्ष्मी आणि लता या चारही आमच्या ताईंचा आपल्या शालेय विद्यार्थ्याच्या गुणवत्तेसाठी फार मोठं सहकार्य आहे. आज मला वाटतं 4 वाजेपर्यंत आपण थांबू, तयारी घेऊ. आणि ऐका बाळांनो, उद्या येताना प्लीज, उद्या येताना ड्रेस घालून यायचं. तो स्कूल ड्रेस, जिन्होंने भाग नहीं लिया वो स्कूल ड्रेस में और जिन्होंने भाग लिया वो अपने प्रोग्राम ड्रेस में. प्रॉमिस झालं सगळं ना? पण तुमचे काय तिथे दोन गाले, तिथे किती?
प्रत्येकाचे एक एक, बालवाडीचा एक, यांचा एक आणि एक आणि पूर्ण सगळ्यांचा मिळून एक.
म्हणजे बालवाडी, म्हणजे आपल्या बालवाडीचे दोन तुकडे, दोन मिळून एकच आहे.
एकच.
तर पुढे पहिली ते चौथी.
पहिलीचा, दुसरीचा एक आणि तिसरी चौथीचा एक आणि बालवाडी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी ह्यांचे
या म्हणजे एकूण चार, उद्या आपल्या शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेतील आपला हा झेंडावंदनचा कार्यक्रम आहे. त्याला म्हणजे mini KG, mini KG, junior KG, senior KG या बालवाडीतल्या गटाचा एक कार्यक्रम, पहिली दुसरीच्या मुलांचा एक कार्यक्रम, तिसरी चौथीच्या मुलांचा एक कार्यक्रम आणि बालवाडी प्लस पहिली ते चौथी सगळ्यां मिळून एक कार्यक्रम. त्याचं नाव काय?
ते म्युझिक आहे, फॉर्म डान्स आहे.
पण हा उद्या चालेल ना व्यवस्थित?
हा मग.
खूप छान. बरं, हा सुद्धा आपला ब्लूटूथ आणलेला आहे आमच्या गणेश दादा. गणेश दादा, माझ्या व्यासपीठावर या इकडे प्लीज.
काय काय केलंय? काय केलंय? व्यासपीठाचं पचलं गेलं नाही ते.
गणेश आहे, गणेश अंबरनाथ आगवणे. जरी राहायला धारावीत असला, आमचा बाल सहकारी असला तरी पण इथे मात्र शाळेच्या कामासाठी अतिशय मेहनत असते आणि यांच्या सहकार्याने हे आमच्या बालवाडीच्या ताई आहेत, लताताई, लता शांताराम कावळे. अतिशय माझ्या नंतर ह्या शाळेचं पूर्ण संस्थापकीय संचालक, तर यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, माझे हे सोबत हे माझे राम सर आहेत, श्रीराम पोपटराव वाघ आणि राम या माऊली या ना. आज माझ्यासोबत माझ्या धारावीमधील रवींद्र नामदेव पाखरे माऊली आलेले आहेत. असंच काही कामासाठी मी येत होतो तर मला ते भेट झाली. खूप छान. एकंदरीत शाळेचं वातावरण पाहून तुम्हाला कसं वाटलं? छोटी मुलं आहेत पण ॲक्टिव्ह आहेत आणि इथले टीचर कर्मचारी सगळे छान आहे. पण यांना ओळखतो का तू? गणेश आहे. चालतंय, चालतंय, चला छान. तर मला दादा खूप छान धन्यवाद. मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि उद्या सकाळी किती वाजता याल सांगा?
7:15. किती वाजता?
बरोबर 7ला, कारण 7ला आपण आलो तर किमान अर्धा तास. मी तर कदाचित इथं मुक्काम करेल किंवा काही करेल, पण 7लाच येणार नक्की. तर आलो तर 7:30ला झेंडावंदन होईल. जेवढा आपण लवकर कार्यक्रम करू तेवढा आपल्याला मार्ग मोकळा होईल, बरोबर की नाही? चला, thank you.